हे अरे काय झाले?
अरे तुझ्या नानाची टांग जरा दमान घे की रे. टन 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 उड्या मारायला लागलोय आम्ही ह्यात.
अरे तुम्ही काय बोलताय मला कसं कळणार?
ए तिकडे तिकडे हलवायला लागला नागमुडी गाडी, सरळ चालव की.
बरं असू दे, आता ट्रॅक्टर आहे ह्यो. बघ टॉलीला कसा उलटा करतो आता.
ए बाबा हा बसलो इथं, जाऊ दे दामाने, नाहीतर जाईन बघितलं जा माघारी.
असू दे असू दे, धरून बसा व्यवस्थित. जाऊ दे माझ्या.
जाऊ दे
हा
अध्यक्ष, जाम धरून बसा.
होय होय.
ही नाही शान.
ए
अरे
अरे ए, ए,
ए अरे काय ए राजा, ए अरे काय झालं काय आज काय करायला लागलायस?
राजा अरे का थांबवली गाडी रे?
आयला वजा.
हा.
अरे ल- बहुतेक टाकीत त्याला वाजणं म्हणजे त्याला संपलं की रे.
ए राजा, तुला काय आकलीचा भाग बी काय का नाही लागा? वैर नाही चाललंय लागा आणि गाडीची
त्याला कोण टाकायचं
अरे टाका मी पन्नास रुपये टाकलं संपलं, त्याला मी काय करू?
लगा तुला लागा काय करता का नाही? आता काय चालत जा जावी.
ब- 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 वजा पैसे असले तर वाईट टाकूया की ढकलत नेऊन.
ब ब ब ब
मग
मी काय खिशात घेऊन फिरते पैसे.
मग आता काय करायचं?
आता काय करायचं? तुझी वैर नाही, तुझी कपिला, तू तू बघ, आम्हाला काय.
अध्यक्ष चला.
ए अरे थांब की थांब की नेतो तुला कसं तर नेतो, थांब इथंच.
अरे कसं म्हणजे का खांद्यावर ज्ञान राहावी.
लय भारी आयडिया. मला त्या खांदे बसव, याला ह्या खांदे बसून जाऊया.
हा, म्हणजे मी हनुमान होतो.
काय आमची बंबायला का ह्याची?
Excuse me.
काय एवढी चिकनी पोरगी बघितलं का? काय भारी दिसते पोरगी.
बोला की.
काका,
काका राजाचा पचकाच केला पोरगी रे.
आईच्या गावात
काकांना काय झालं?
काकांना काकी आठवले व.
अच्छा.
अच्छा.
राजा काका तुम्ही या मागे या, तुमचं काम संपलंय.
लेकिन मला चिडवारे काही तुम्हाला काही भारी वाटतंय का रे?
ए चल बाई, इकडं.
काय तुमच्या आठवत नाही.
पुढे जाईल. ए, तू काय चाललंय मला सोड की.
अध्यक्ष तुमच्या मागे.
सोड की मला.
बावळट आहेस का?
बावट आहेस का तू? हे इकडे म्हटलं ऐकत नाहीस काय नाही.
हे राजा उभा आहे.
कळत नाही वळत नाही काय नाही. होय होय मॅडम, तुम्ही म्हणताय ते अक्षय बरोबर आहे. नुसता अर्धवट आहे, बावळट आहे, असल्या गुणामुळे नाही आम्ही त्याला कुठे नेत पण नाही. अहो गुणामुळे असे लग्न पण झालं नाही त्याचं. सगळी काका काका म्हणतील त्याला, आहे की नाही रे?
होय होय.
बर तुम्ही काय म्हणत होता?
अ, मला बिस्कुटवाडीत जायचंय.
बिस्कुटवाडी. अहो बरोबर, तुम्ही एका माणसापाशी झालाय. अहो मी म्हणजे बिस्कुटवाडी आणि बिस्कुटवाडी म्हणजे मी. अहो बिस्कुटवाडी माझ्यापासून सुरुवात होते आणि माझ्यापासून संपते. अहो नक्की पावडर कुठे आहे?
अध्यक्ष पिला आणली.
आणत की अशा वेळी उपयोगी येते का नाही? तर काय वाकड काय वाकड
माझ्या का काय
तुला लवकर राहतच कसली पाहिजे.
गोकुल
मॅडम चला मी घेऊन जातो तुम्हाला.
चल चल.
ए चला, तुझं काय काम आहे इथं का बस. चला चला चला, माझ्या माग माग या. मी घेऊ का पिशवी?
नाही, नको नको, राहून दे राहून दे राहून दे.
नाही वज होत असेल. हा राहू दे.
लगा राजा बघितलं का अध्यक्ष लगा चांगल्या कामाला मला घेऊन जाते. आता नेला का मला?
अरे हे तुझ्यामुळे झालंय. अरे त्या पुरगीनं मला चापड मारली की तुला काय आहे का नाही? तुमच्या दोघांमुळे सगळं झालंय.
अरे माझ्यामुळे काय झाले? मला नेला बघ बरं.
अरे बेन्या, तुझ्या तरी अंगात लई मुंगा या.
राजा लय लागली
हे बघ की लगा,
लाल
होय लगा, लाल झाले,
लाल लाल.
लयच लाल लाल झाले ना.
अरे लाल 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 लाल.
एक विचारायचं होतं.
हे राजा तू थांब जरा, मला बोलते.
अरे मी विचारतो की तू कशाला करू तुझं?
अरे तू पुढे पुढे करू नको जरा थांब.
शांत बस जरा, मग तुझ्यामुळे झालं. मी विचारतो आता. बस तू शांत बस, मी विचारतो. अं, बोला की काय विचारायचं होतं?
अ, बिस्कुटवाडी कुठे आहे?
बिस्कुटवाडी
अहो मी म्हणजे बिस्कुटवाडी आणि बिस्कुटवाडी म्हणजे मी. अहो बिस्कुटवाडी माझ्यापासून सुरुवात होते आणि माझ्यापासून संपते. अहो.
वजा. अहो बिस्कुटवाडी म्हणजेच मी आणि मी म्हणजेच बिस्कुटवाडी. बिस्कुटवाडी माझ्यापासून सुरुवात होत्या आणि बिस्कुटवाडी माझ्यापाशी संपत्या.
बावळट आहेस काय? वात्रटच बोलतय.
राजा कसा आहे? झालं का समाधान? हो मागे चल. पुढे पुढे करते ती. कुठे जायचं तुम्हाला?
बिस्कुटवाडीला.
बिस्कुट वाढला. चला की मी घेऊन जातो. चला, याच्या कुठून आधी लागलाय तुम्ही पण. या चला.
ओ.
तुम्हाला बिस्कुटवाडीत जायचं आहे ना?
होय, पण तुम्हाला कसं माहिती?
अहो मला सगळं माहित आहे, सगळ्यांनी जायचं आहे बिस्कुटवाडीत. असं करतो, अ- अ- ब- अ- अहो मग घेतो, बसा, या या या, बसा इथे इथे इथे. हा, बसा, हा बसा, मी दमादमान गाडी घेतो. हा बसा व्यवस्थित. आईच्या गावात, अरे गाडीतलं तेल संपले, बिनकामाची माझी इथं जायची मॅडम देखत. आईला काय तर डोसकं चालवलं पाहिजे. आलो आलो. अं, आता कसं बोला मॅडम, काय विषय आहे बरं का, ती पेट्रोल पंप वाल्यानं का नाही अहो, गाडीची टाकीच फुल करून टाकली, सांडत होतो त्याला सगळं. आणि आता असं मला वाटतं गाडी नाही चालू व्हायची. मग मी काय म्हणतो या, अं, दोन चाकीनं जाऊया का?
दोन चाकी कुठे आहे? दोन चाकी?
अ, दो-
चालेल.
आहो एकदम कडक हाय.
आतापर्यंत कळलंच असेल की काय चाललंय, तर लवकरच येते मी पण बिस्कुटवाडीत, बघायला विसरू नका.
हो मॅडम, अहो चला की, उशीर होतो या. अहो माग डोंगरावर लय पाऊस उठलाय.
आले आले आले.
चला चला चला.